कालच याची ओपनिंग झाली होती आणि इकडनं आता गाड्या जायला इकडनं रेडी आहेत. हा सर्वांसाठी ओपन केलेला आहे हा टनल आणि इथे फक्त टनलच्या आतमध्ये आलेलो आहे. दृश्य आहे बाहेर आल्यावरचा, छान वाटतंय. बिल्डिंग वगैरे असं वाटतं की म्हणजे आपण मुंबईमध्ये नाही, असं कुठेतरी बाहेर आलो, असं दुबई साईडला आलो असं वाटतं. नजारा आता बघा समोर एकदम मस्त. वाव, आता आपली मुंबई पण एकदम एक नंबर आहे. हा हाजी अलीचा दर्गा इकडे व्ह्यू तर बघा मस्त एकदम. चालू करूया, चला मग. जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sudhir with ज्योतीमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे नरिमन पॉईंटला. तर नरिमन पॉईंटला हे सर्व दाखवायला नाही, त्याचं काही कपल्स वगैरे बसले आहे आणि वगैरे हे. तर आपण ह्या कारणाने आलो आहे की नरिमन पॉईंट टू Haji Ali आपला जो कोस्टल रोडचा फेज 2 आहे तो कालच चालू झालेला आहे. दिनांक 11 जून 2024 रोजी हा मार्ग खुला केला आहे. याचं उद्घाटन आहे जे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मान्यवर लोकांनी हा ओपनिंग केलेला आहे. तर आज आपण या कोस्टल रोडची आपण एक सैर घेणार आहे. ते बघूया आपण कसं आहे काय आहे आणि तुम्हाला पण दाखवू की कसं आहे ते. तर आपण इकडनं सुरुवात करूया. तिथपर्यंत थोडा तुम्ही व्ह्यूची मजा घ्या आणि मग आपण पुढे जाऊया, ठीक आहे. तर आपण आता चालू केलेली आहे आणि आपल्याबरोबर आहेत, आपका नाम क्या?
अशोक कुमार सिंह.
अशोक कुमार सिंह जी अपने साथ है, जो अपने को ये पूरा सैर कराएंगे. तो कभी आएंगे तो इनको कांटेक्ट करना, बहुत अच्छी तरह ये आपको दिखाएंगे. इनका कांटेक्ट नंबर मैं आपको दे दूंगा. तो अपन अपने जर्नी को स्टार्ट करते हैं, चलो. आता आम्ही जर्नी चालू केली आहे नरिमन पॉईंटवरनं. तर आता तुमचा जो पुढचा जो तुम्हाला दृश्य दिसेल तर आता ते एंट्रन्स असेल पहिला आणि तिकडनं आपण चालू करूया. चला मग.
तर आता आपण चालू केलेला आहे आणि हा तुम्हाला समोरच एंट्रन्स दिसतोय. कालच याची ओपनिंग झाली होती आणि इकडनं आता गाड्या जायला इकडनं रेडी आहेत. हा सर्वांसाठी ओपन केलेला आहे हा टनल आणि इथे फक्त 4 व्हीलर अलाउड आहे, 2 व्हीलर अलाउड नाही आहे इथे. मतलब 4 त्याचे लेन आहेत. एक बससाठी आहे, एक आपली 4 व्हीलर जी नॉर्मल असते ती आहे, एक साईडचे ते ॲम्ब्युलन्ससाठी पण इथे ठेवलेलं आहे. आणि हा नरिमन पॉईंटपासून हाजी अलीपर्यंत आहे हा. स्पीड लिमिट 60. वा, आणि आता आपण टनलच्या आतमध्ये आलेलो आहे. मस्त एकदम लाईटी लावल्यात आणि दोन्ही साईडला एकदम कलर वगैरे केलेला छान वाटतं इथे. इंडिकेटर इथे लावलेला आहे, तुम्हाला इथे दिसेलच. हा बघा, 60चा इथे स्पीड लिमिट आहे, 60हून जास्त नाही. आणि आपण मधल्या लेननी चाललेलो आहे इथे. ही जी लेन आहे ज्याच्यातून आपण चाललोय त्या लेनवरच चालायचं आहे. ही बाजूची लेन आहे ती बससाठी आहे आणि जे ॲम्ब्युलन्स वगैरे असते त्यासाठी आहे. तर आता तुम्ही एन्जॉय करा हा रस्ता मस्त एकदम. आणि हा खूप शॉर्टकट आहे इकडनं येण्या जाण्यासाठी, म्हणजे तुम्ही खूप कमी वेळामध्ये हा तुम्ही रस्ता तुम्ही पार करू शकणार. आणि आता आपण आतमध्ये आहे, टनलच्या आतमध्ये आहे. वाव, मस्त एकदम. स्पीड लिमिट आपली 60 आहे. असा खाली रस्ता भेटणार किती छान वाटतं गाडी चालवायला. आणि आपल्या आता महाराष्ट्रामध्ये एवढं डेव्हलप केलेलं आहे सगळं. आणि हा जो रोड आहे ना, हा आता मला वाटतं जुलैमध्ये वरळीपर्यंत होऊन जायला आणि मग त्याच्यानंतर पुढे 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 हा एक्सपॅन्ड होत जाईल तिकडे बांद्रा वगैरे. पण सध्या तरी आता हा दोन्ही फेज चालू केलेला आहे, phase 1, phase 2. Phase 1 Worli to Nariman point आहे आणि हा वाला जो आहे तो नरिमन पॉईंट टू हाजी अली वरळीपर्यंत आहे. तर आपण एन्जॉय करतोय. एमर्जन्सी व्हॅन बघितलं तुम्ही, पोलिसांची व्हॅन चालली आहे. हे फक्त त्या लेननी तिकडनं जाऊ शकणार आहे, बाकी त्या आपली नॉर्मल व्हेकल तिकडनं नाही जाऊ शकत आहे. पण चांगलं आहे, असं काय एवढं हे नाही की आपण त्या लाईनीने जायला पाहिजे. इथून पण एकदम स्मूथ ड्राईव्ह चाललेली आहे. सगळीकडे तुम्हाला 60चा लिमिट इथे दाखवणार आहे, स्टॉपचा तुम्हाला दाखवलेलं आहे, इंडिकेटर आहे इथे, साईन बोर्ड आहे तिथे चांगले चांगले, व्यवस्थित सगळ्यांना मार्गदर्शन होणार आहे. आणि खूप मोठा असा हा बोगदा आहे, आपण खूप एन्जॉय करतो इथे. तुम्ही पण बघून घ्या.
आपण नरिमन पॉईंट्सवरून निघालो होतो आणि हा थेट निघणार आहे आता हाजी अलीला. आता आपण टनलच्या आतमध्ये आहे. मस्त एकदम एन्जॉय करा आता तुम्ही. आता मी इकडे काही बोलत नाही, फक्त आता मजा घ्या बाहेर निघेपर्यंत आपण. 9 किलोमीटर आहे का?
नहीं, 5, 5.5.
5-5.5 किलोमीटरचा हा बोगदा होता. आणि आता तुम्हाला समोरच दिसेल, ही गाडी चालली आहे त्याच्या समोर. आता आपण बाहेर निघणार आहे इकडनं. आणि एवढा लवकर आपण आलेलो आहे ना नरिमन पॉईंटवरून. आणि इकडनं बाहेर आल्यावर हा दृश्य आहे बाहेर आल्यावरचा, मस्त एकदम. आणि हा सगळं आता बाहेर आलेलो आहे आपण इकडनं. आणि हा बाहेरचा दृश्य आहे तिकडनं आल्यावर. आणि समोरच आपल्याला तिकडे फ्लायओव्हर दिसत आहे. हा भुलाभाई देसाई रोड आहे.
तो कुठे गेला?
समोरच वरली बांद्रा तिकडे जायला आहे आपल्याला.
क्या करूं?
तर आता आपण बोगद्याच्या बाहेर आलेलो आहे. आणि हा जो वरचा फ्लायओव्हर गेला ना, हा भुलाभाई देसाई रोड तिकडे त्या साईडला जातो आणि आपल्याला जायचं आहे हाजी अलीला. हा सरळ रोड हाजी अलीला निघतो आणि आपल्याला तिथपर्यंत जायचं. आता तुम्हाला मी टनल दाखवलेला, किती मस्त वाटतंय. आणि हा आजूबाजूचा दृश्य पण बघा किती छान वाटतंय, बिल्डिंग वगैरे. असं वाटतं की म्हणजे आपण मुंबईमध्ये नाही, असं कुठेतरी बाहेर आलो, असं दुबई साईडला आलो असं वाटतंय मला तर. बाजूला समुद्र आणि एवढा चांगला रोड, कोस्टल रोड आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, खूप छान वाटतं. आणि समोरच आपल्या तो वर्ली सी लिंक आहे, तिकडनं पण हा जवळच आहे इकडनं जायला. वरळी, बांद्रा विमानतळ वगैरे सगळे इकडनं जवळ आहे आणि एकदम खाली रोड आहे हा. मला वाटतं काहीतरी संडेजला बंद असतो हा रोड, कामासाठी हे लोक बंद ठेवतात. तर तुम्ही टायमिंग वगैरे बघून यायचा. एक्झॅक्ट टायमिंग मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि एक्झॅक्ट डेट नाही सांगू शकत, पण मंडे टू फ्रायडे चालू असतं एवढं कन्फर्म आहे. बाकीचे 1-2 दिवस असतात ते लोकांनी कामासाठी बंद ठेवलेला असतो.
Saturday Sunday.
Saturday Sunday बंद कामासाठी. आणि नजारा आता बघा समोर एकदम मस्त, वाव. आता आपली मुंबई पण एकदम एक नंबर आहे. बाहेरचा एकदम मस्त व्ह्यू दिसतोय. समोर पण काम चालू आहे. आणि आता आपण निघणार आहे हाजी अलीला.
मस्त जर्नी होती आणि एकदम सेफ होती, एकदम लवकर फटाफट पण आलो आपण. तुम्ही बघितलं जरा पण आपण कुठे बंद नाही केला कॅमेरा, या स्किप नाही केलाय. आणि हा बघा, हा हाजी अलीचा दर्गा इकडे. व्ह्यू तर बघा मस्त एकदम. असे व्ह्यू तुम्ही घेत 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 या रोडवरून येणार इकडनं. बघा
भाई इधर ही रहे तो उधर जाना.
मस्त एकदम. आणि इकडे तुम्ही एक साईडला बघू शकशाल ना, इथे काम चालू आहे. हा रोड मला वाटतं पुढेपर्यंत येणार, हा कोस्टल रोड आहे पूर्ण, सगळा बुलबुलया टाईप इकडे असं वाटतंय, पण जेव्हा बनेल तेव्हा खूप मस्त होईल. एवढी मजा येते ना या रोडवरून, भले 5-7 किलोमीटरचा आहे पण एवढी मस्त वाटतं ना इकडे. एकदा तुम्ही एक्सपिरियन्स घ्या या रोडचा, नवीनच बनला आणि आपल्या मुंबईमध्ये एवढं सारं बनतंय ना, तर आपण हे एक्सपिरियन्स घेणं जरुरी आहे. परत आता आपण वरती आलोय, परत समोर आपल्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, पण लिमिट 60 आहे स्पीड लिमिट. हे बघा मस्त वाटतं एकदम. आपण नरिमन पॉईंटवर निघालेलो होतो आणि आता आपण निघणार आहे हाजी अलीला. आणि इथे 4 व्हीलरच फक्त अलाउड आहे, 2 व्हीलर अलाउड नाही. ऑलमोस्ट आपण आता हाजी अलीला आलोय आणि हे काम आता इथे चालू आहे. हे काम होण्यासाठी इथे 2 दिवस बंद ठेवतात, इथे थोडंफार काम बाकी असतं ना, पण काम पण इथे एकदम फास्ट चाललेलं आहे, मस्त एकदम. आणि आपण हाजी अली आता बहुतेक आलेलोच आहे आणि आपली आता इथे थांबूया आता आपण इकडे जरा. आपला आता Nariman point to Haji Ali असा कोस्टल रोडचा प्रवास आपला संपन्न झालेला आहे. तर केतन, कसं वाटलं तुला?
खूप मजा आली.
हा, कसं वाटलं? म्हणजे पहिल्यांदा आलास ना इथे,
हो, पहिल्यांदा आलो आणि खूप मजा आली एकदम. असं काहीतरी वेगळं वाटलं. हा बाबा, काहीतरी मजा आली एकदम असं.
असं वाटलंच नाही ना की आपण मुंबईमध्ये, असं वाटलं कुठे बाहेर आलेलो एकदम.
नाही नाही, मुंबई नाही, असं वाटलं की कुठे आपण बाहेर बाहेर आलो एकदम, असं कुठं फिरायला आलो एकदम.
तर तुम्ही पण इकडे अशी एक ॲटलिस्ट राऊंड तरी मारा आणि हा शॉर्टकट पण आहे. तर आता आपण इकडे व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. तर तिथपर्यंत आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.